मी काय केली
आणि म्हणतो गाणं पोरीने म्हणते
मग आता आम्ही कशी
मग तशी तशी कोणी म्हणते
कशी ती
तशी म्हणते बाई हा
जळ लागला की सगळं होतं.
ना मान लागला का?
नाही लागला आता उद्या परवा
आता तिथं जा म्हणते तिला वाटतं जाऊ येतं वाटेन जायचं काय ना, पण मग नाटून तर पाहिजे ना तुमची
थेट अडतीस शून्य आता एकूण थेट चार शून्य ला शून्य
मग
तिथं आणि मग कुदरली
बेचाळीस थेट त्रेचाळीस शून्य
हा पाण्यात पडली कशी जायसाठी
जायचं म्हणती जायचं म्हणती ती
चव्वे थेट पंचे
नाही बाबा तुला कसं
कुदरली आणि मग
से थेट सत
येत
मग त्या काढून गेल्या होत्या तिले.
आठ थेट पन्नास शून्य एक थेट बावन्न सेकंद त्रेपन्न थेट पंचावन्न शून्य लाईव्ह
मग मग ती कुदुराली आणि तिला जायचं थंडी ना आधी.
आता भुके भुके आता का पाहत भुके आता
अठ्ठावन्न थेट एकोण एक मिनिट एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार, शुभ संध्या सर्व,
काही एवढी करत नाही असं लढाल्यानीच करती.
म्हणजे काय काम करत
शुभ दुपार. सॉरी भावांनो, तीन साडेतीन वाजले असेल माझ्या मते. लाईव्हला लाईक करा.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तिने चालू
थोडी गंमत केलेली आहे मी. कमेंट करा फटाफट, लाईव्हला लाईक करा.
आपल्याला सोपं जाईल.
आता नाही नाही ते फक्त आज आडेल तरी कामाला कशाला लावा असं समज.
नाही नाही करा.
नाही तसं
तसं नाही करा नाही करायला लावू नाही
करायला नाही जाऊ. हा ऐकू द्या
असं आहे ते. व तीच म्हणती ना करायला लावू नाही जसं
तुमची आहे का बघतो का नाही मोकळं
मी आडी तडे आडी तडेली म्हणती
समजत नाही का आडेल तरी आता येऊन पटले
आणि काम काही नाही येत नाही हे करत नाही. काय करते नुसतं येडे घालते.
हो बाई, आद्या घरातलं काम करा लोक सारखं तर समजा जे हो ते काम केलं पंचवीस
लाईव्ह श अक्षय टवेर दिलीप दादा नमस्ते तुम्हाला बटन.
अक्षय भाऊ नमस्कार. नमस्कार भाऊ नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झाला का रे भाऊ अक्षय भाऊ चहा पाणी?
तो मग
आता काही
आता काय भाऊ थंड प्यायचं, थंड सरबत.
तुमच्या साड्या पाहिजे तुमच्या साडी आली का म्हणे.
<laughs>
मग
अक्षय टवेर लाईक केले आहे बटन.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो म्हणलं तू त्या साड्या घ्यायला बळे ना आमच्या साड्या पाय म्हणलं तुमच्या जुन्या आहे पाच किती बदल
<clears throat>
चॅट पर्याय बटन
तुमच्या नव्या साड्या म्हणजे
मग अक्षय भाऊ?
सूचीमध्ये नाही.
जुन्या झाल्या का म्हणजे हा मग जुन्या बी झाल्या ते मळ
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता त्याला नीट नीट दुसरं काय खुलं ना तो कपडा
निघलं मग आणि म्हणलं तू शहाणपणा ज्यादा करते. मी पाहत नाही का म्हणलं भांडणं करायचं काम नाहीच म्हणलं म्हणे वर बी म्हणलं दोन एक साड्या परत लागत कपडे राहते म्हणलं भीतीवर राहते म्हणलं. मग मी मग माझ्या भीतीवर घाला आणि काय कपडे पुढं काय ब आता दिसतं ना वर गेलं की तिचे कपडे दोरीवर आणि आमचे भीतीवर.
काही नाही केलं तर नाही.
मग मग बापू म्हणलं घाला पण
निर्मा चॅट अक्षय टवेर बरी आहे ना तब्येत दादा बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हो बरी आहे ना भाऊ मित्र, तब्येत माझी बरी आहेच.
हा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का रे अक्षय भाऊ चारा दिसतो का? का रे स्टँड नवीन आणलं माझं स्टँड आहे ना, म्हणजे ट्रॅक्टर मध्ये पडलो होतं रे.
बसत नाही
हाव ना मग
मग आता म्हणलं म्हणजे त्या साड्या पाय ना आमच्या साड्या पाय
आता हे नवीन आणलं रे.
अक्षय टवेर काळजी घ्या स्वतःची दिलीप दादा ऊन खूप आहे बटन.
हो हो नक्की भाऊ.
जाईल
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येऊ रे तुझं माझं कधी योग कधी जुळला भेटायचा तर नक्की भेटायला येऊ मित्रा.
वर मारे जवळ किती फ्री आहे कालच म्हणे वरतीच म्हणे म्हणजे माझ्या साड्या पाय साडी पाहिजे म्हणे साडी त्यानं मग आणि ती घेऊन गेला.
अक्षित वेळ हो दिलीप दादा बटन.
मग हो ना म्हणे
Thank you, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पाच दिवस चार दिवस पुढे जाऊ नाही एका तिला.
खरं आपलं युग जुळून आला ना मित्रा, तर नक्की खरंच स्वामी समर्थाच्या कृपेने आपलं युग जुळून येईल भेटायचा कधी न कधीतरी.
दिवस कपडे जास्त जंपर परत काही परत साबण खराब होते. लावलेले हात साबण लावतो का
अवघड कपड्याला घास नाही पडतं ना आधी सगळं ऍपल मध्ये निघतं का ते बस बळगी लावणं पडेल ना.
साबण लावतो का साबण लावतो का
ते साबण बी लावली की ऍपल मध्ये निघत का?
अक्षित वेळ दिलीप दादा तुम्ही खुश तर आम्ही पण खुश बटन.
हो हो खरं आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कुठे
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या मित्रांनो, पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ही कळकळीची विनंती आहे.
अहो इथेच टाकू.
तिथं बी तिथं बी राहते ना, तिथं बी आपल्याला काय मांडवा
काय सांगा तिथे आहेत ना इथं.
निर चॅट अक्षित वेळ येईल भगवंताच्या मनात जेव्हा असेल तेव्हा बटन
मग
हो हो खरंय खरंय.
सूचीमध्ये आहे नऊ आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही एक पत्राच टाकू. हा दोन असले तर
म्हातारी ह्या पोरी पत्रात तर दोन असे दोन तरी मांडी गेली म्हातारी तुझी मग विचार केला पाहिजे.
हा असं का करण तर करण मग पाहिजे.
अक्षित वेळ आपली भेट नक्की होईल बटन.
हो हो नक्कीच होणार.
मग पोरी मांड्या पत्रात
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग कसं करत
हं.
अहो ते
सगळ्यांना द्यायला
कमाल आहे बुवा ड्रिल मशीनची. <chuckles> कापडची काटाची मशीन आहे का अमित भाई?
सगळ्यावर करेल
गीताली सोडली
अक्षित वेळ पण दिलीप दादा माणूस म्हणून आपण ग्रेट आहे तुम्ही बटन.
हो हो दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. विमाची लेख कशी आहे तबीयत दादा तुमची बटन.
आ, मी ठीक आहे. खूप खूप स्वागत.
सक्रिय कॅमेरा तुम्ही पुढे शेअर विमाची लेख लाईक डन बटन सूची आयटम.
धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट ने श कॅप माय री री शो स थेट स तीन आता आहेत तीन लाईक.
हा ऐकत नाही. हाय उजू पाय बसली आता दाढी बनी पाच
सहा मिनिटे सात आता पाहत आहेत तीन लाईक.
नाही दाढी नाही.
लाईक करा, लाईव्हला कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
अक्षय अक्ष अक्ष विम विमाची लेख लाईक डन विमाची लेख काय चालले दादा बटन.
काही नाही, सर्व काही ठीक आहे,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एकदम बरं आहे.
चांगलं करायचं.
अक्षय टवेर देवाजवळ एकच अपेक्षा, दिलीप दादा सुखी ठेव आणि खूप भरभराट दे आमच्या दिलीप दादाला बटन.
हो दादा, ते खरं आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही सगळे असल्यावर सगळं चांगलंच आहे, सगळं सुरळीत आहे.
विमाची लेख ओळखले का मला बटन.
अ, शानू मावशी शानू मावशी ना?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं. का कविता वहिनी आहे? हं. हं.
विमाची लेख समाधान आहे दादा बटन.
हो का? अरे दादा, हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो, धन्यवाद दादा, धन्यवाद. अहो ते काय झालेलं आहे, तुम्ही त्या आयडीने आले मग कसं ते कन्फ्यूज झालं ना.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माणसाने ना दादा, खरं समाधान दादा, अक्षय दादा, दगडासारखं कणखर राहिले पाहिजे. हा दगड आहे, कणखर आहे. आपण त्याच्यापासून चुकी करून त्याला ठोकर कधी मारली तर तो बोटाची बोटाचे अक्षरशः रक्त काढायचा कमी करत नाही. अक्षरशः तो रक्त काढतो, जंतर असतो त्याचा टोक. अशी दग दगडाची तेज धार असते भाऊ.
निर्माण कर शेअर कॅ मा री ग्री श थेट आठ मिनिट दोन आता पाहत आहेत तीन लाईक आठ थेट शॉ ग्रीन मा कॅमे श निर चॅट गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणाकर नमस्कार दादा बटन सूचीमध्ये आहे अठरा आयटम.
सुनीता ताई नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणाकर ओम नमः शिवाय बटन.
धन्यवाद धन्यवाद. ओम नमः शिवाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणाकर ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय.
धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल.
का शोरूम हाय बटन.
हेलो नमस्ते भाई जी, बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणाकर लाईक केले बटन.
धन्यवाद धन्यवाद.
का शोरूम हाय बटन.
हाय जी, कैसे हो भैया?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का शोरूम भैया, कैसे हो?
का शोरूम बेकना button.
Thank you thank you.
Guru Kripa गाव निसर्ग बुलढाणाकर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री का शोरूम मुझे बटन.
पहचाना भाई. श्री स्वामी समर्थ दीदी, श्री स्वामी समर्थ. हाँ पहचाना ना भैया.
गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणाकर ओम नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय ऊ चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
Welcome. धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहे मग ताई तुम्ही? <chuckles>
निर् चॅट.
अहो ते काल मी बाई ना मला चक्कर आले
गुरु कृपा गाव निसर्ग चॅट पर्याय निर्माण कर शेअर कॅमे मा रीड ग्रीन शॉ स थेट दहा एक आता पाहत आहेत चार लाईक.
लागलं काय म्हणतो काय बी मला समजलंच नाही. मीच ना रामफळामध्ये काल पाच ते कसं झालं फिरले आले.
दहा थेट स ग्रीन स्क्रीन पुढे रीड माय शेअर निर् चॅट पर्याय यूट्यूब समुदाय नियंत्रण पुढे शीर्ष चॅट सम चॅट यूट्यूब निवडले आहे. निवड रद्द. यूट्यूब चॅट पर्याय शक लाईक गुरु कृपा गाव निसर्ग बुलढाणाकर ओम नमः शिव लाईक शक चॅट पर्याय निर शेअर कॅ मा री ग्रीन शॉ थेट अकरा मी एक आता पाहत आहेत चार लाईक.
ओम नमः शिवाय.
पडेल ती बारा महिने झाले डायरेक्ट.
शून्य आता पाहत आहेत चार लाईक.
काय
दोन आता पाहत आहेत चार लाईक.
आता एकदा नेसली पडली डबल.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
आणि म्हातारी कोतारी कोण सांभाळणार याला कोण बाकी
मी जाईल बघ कोणा बरोबर तर लग्नाला पहिल्या ट्रिप मध्ये वापस.
ते तुम्हाला जाणार का म्हणलं याला बाकी दोघी बी गेलतो आपण लग्नाला जाते ना तेव्हा उपस्थित आहे.
आजीला म्हणा तू पण जाय म्हणा मग. <laughs> तो पोरग आहे. <laughs> तो पोरग आहे. <laughs>
शून्य आता पाहत आहेत पाच लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
एक आता पाहत आहेत पाच. तेरा मिनिट एक आता पाहत आहेत पाच लाईक. शून्य आता पाहत आहेत ते थेट सम तू ठीक आहे. YouTube cam read green.